So welcome back to आणि व्लॉग. आणि आज होली आई माझी मला वैताग देतो. मला व्लॉग चालू केलं बकबक केलेलं पटून थांब ना. चला सोडा, मी स्वागत केलं ना तुमचं. आता व्लॉगमध्ये आता पुढं जाऊ. आज होली आणि आई मला बघा ना सकाळ सकाळी रांगोळी काढायला सांगतो. मला रांगोळी येई नाही, माझी बेइज्जती करायला बघतोय शंभर टक्के. काही नाही काढू जशी जमल, चांगली असली तर दाखवीन, नाही तर मी नाही दाखवणार. स्वतः का नाही काढत? आजच आले का? पोल्या करत का? पोल्या करत
ती डाळ टाकली आहे, पीठ मळायला लागेल.
आता तरी माझ्यासाठी. अरे पोल्या आमच्या घरात फक्त तवा बनतो जेव्हा कोणाला द्यायचे असतील, आम्हाला खायला कधीच नाही ना. आई आवडे टेस्टी पोल्या बनवतं, किती लोक खायला आणतात पोल्या बनवून द्यायला, म्हणजे विचार करा. पण आम्हाला नाही खावं, एक दोन खायला भेटतात. आता बनव सुहानी भोईर पक्का खाय. आज होली आहे ना, तर मला लास्ट इयरची आठवण येते. माझे स्टुडंट्स सदृशा, गार्गी आणि ही तर समाधान इथंच, पण अशी ती होली जाम मस्त. मला मला नव्हतं वाटलं का मला त्यांची आठवण येईल. त्या आवरे वैताग दिलेला आहे त्यावेळी तरी पण पण येतं यार. हा हे बघा माझ्या आवऱ्या हाताची मेहनतीनंतर झाली. सुहानी बहिणी काढली तर वाकरी तिकडे असणार. औरा युवत असा सेंटर हिल्लेला, मन बघून स्वतःला हसू येत होता. मेरे से ज़्यादा एक्सपेक्ट मत करो. एवढ्या गरमीमध्ये बिना फॅननी काढले तीच मोठी गोष्ट आहे. चलो इसी बहाने सिक्स हंड्रेड सबस्क्रायबर्स. <laughs> देव बोला मी
एक नारळ खोलताना किती माणसं
<laughs> एक नारळ पोराचा, माझ्या पोऱ्याचा चांगला होते, माझ्या नवऱ्याचा चांगला होते, तसा मला सीन. औशी रांगोळी काढायची, त्याच्यानंतर मागाच्या मोठ्या गोष्टी. नाही नाही, मेहनतीने जेवढं होईल ना तुमच्या आशीर्वाद. मी ना मागत. मी कधी तुला दिसले का मी सांगतो देवाला, देवा प्लीज माझं एवढं सबस्क्राईब होते का काय? ज्या वयाचा त्या होल, ज्या होणार आयुष्यात त्या होलच. तुम्ही मागा नाही मागा, मी नाही मागत. म्हणजे माझं मला तरी नाही असं वाटत का त्यापेक्षा चांगल्या गोष्टी मागायचा, थोडा चांगला विचार राहू दे, जे माझ्या ना येतच नाही चांगले विचार, बाकी बेकार हो. आता बघा मी हा कपडा घातले, पण याच्यात हा एक फॉल्ट आहे ब्रो. यो जास्त खाली नाही वाटत तुम्हाला? एकदम खाली यो एवढा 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 जरी एवढा असा असायला पाहिजे है ना, कुछ ज़्यादा ही नीचे नहीं है. ते कमी करायचं काय ऑप्शन असतं का? तब्येत बघा ना जाम झाली रे. होय नाही, कमी हो हो मीन्स हो, वादा राहा. प्रत्येक वेळेस वादा करतो आणि मी कमी पण होतो, पण मी वापस जास्त पण होतो. कोई नाही, आता पक्का प्रॉमिस. आता कमी झाल्यावर ॲटलिस्ट दोन तीन महिने तरी आपण तब्येत जी आहे ती मेंटेन ठेवू. मला खाण्यावर नाही ताबा रे, माझा खाण्यावर ताबा असताना मग माझी तब्येत बरोबर राहते. पण जंक फूड जान आहे. मी जगासाठी नाही खात, मी खाण्यासाठी जगतो, यो माझा मंत्र आहे, म्हणून मी अशी होता. पण ना ब्रो, बहुत हो गया, आता मी नाही घेतला सिरियसली. हे सगळी पण जे पण बॅकग्राऊंडला पसारा दिसतं इग्नोर. बघा आमच्या आईने आरती पापडी, याला काय बोलतात, गोड गोड
याला साखरेची माल,
साखरेची माल. आणि बाकी आहे तुम्हाला माहित आहे पुरणपोळी.
पुरणपोळी.
अरे वा मस्त रे, छोटू छोटू क्युटीज. चला चला आई, काय नुसतं टाइमपास, चल ना. यो बघ, यो बघ, यो बघ. चल.
वाटते ना.
क्रिसमस ट्री हाँ साढ़े उन्होंने अपना चोरा होगा, अपन नहीं चोरते किसका, समझे ना, ये अपना है. स्पेशल एंट्री साठी थांबलेला या बाया, काय माहिती कधीपासून का.
हॅलो गाईस,
हमेशा फुटेज चाहिए इसको.
आत्याचा व्लॉग, आत्या यो बघ.
एवढे उंच असतो भेंडी.
आली का?
इकडे बघा दुनियेचे लेट ना, त्याच्या पण ती बघ फिरले. हा हा चप्पल करायला फिरले, कधीपासून वाट बघता हो, अजून येईनी बाई, कशी आहे काय माहिती.
याचे मामा ए आत्या.
केव्हा छावा बघायचा? अरे वा, इथे छावा लावणार आहेत. गुड. जीवाच्या जडवाला मूल नाही. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. अरे बाई, अरे बाई,
त्यांना मला व्हिडिओ करतो. तो पोऱ्याला बाई, पोऱ्या बाई पाहुणा बा.
काय हिरवा हिरवा एकच जागी लावते ना?
नाही, सगळीकडे असं थोरा थोरा.
अण्णा.
नाही शिवाय मानाना शिवाय देताना एक एक
हा.
I can feel you in my heart, you in my arms. Oh, I can feel you in my heart, you in my arms. Oh.
आणि ते आता लावणार छावा मूवी. एवढं प्रेक्षक आहेत.
या अल्लाह, तुझसे नाराज़गी उम्र भर रहेगी। जन्नत के दरवाजे खुले रखना।
या मला ना मूवी पुरी बघायची जाम इच्छा होती सेकंड टाइम पण, मला बघायचीच होती तशी पण. पण काय सीन झाला, स्पीकरचा आवाज खूप ठेवलं, खूप मीन्स एवढा ना माझं पुरं असं योग कान आणि इकडून डोका असं दुखायला लागला. मी ना इलाजानं उठून आलं. आमच्या इथपर्यंत आवाज येतो एकदम जोरात. विचार करा केवढा आवाज असेल, मला समजत नाही बाकीची कशी बसले. आणि माझा कान यार आणि डोका बिका असं दुखतं. फक्त एवढं एवढाच आहे का या साईडला स्पीकर ना, तो कान माझा डायरेक्ट या झाला. नाही तर मी पुरी मूवी बघणार होतो. It's okay यार, कोई नाही. आणि मग आता व्लॉग पण एंड करते. चला तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.